नमस्कार, मी kokanchiRusshali आणि आज आपण ना jaitir mandir, ज्याला नराचा नारायण म्हणून ओळखलं जातं jaitir देवाला आणि माहेरवाशिनींचा देव म्हणून देखील ओळखतात, तर आपण jaitir मंदिराला जाणार आहोत. तुळस या गावामध्ये हे मंदिर आहे, तिथला उत्सव पाहणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पावसामुळे मला तिथे इंटरव्ह्यू शूट नाही करता आला, तर मी आत्ता करते, तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा.
jaitir utsav हा sindhudurg जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील तुळस गावात दरवर्षी साजरा होणारा एक महत्त्वपूर्ण धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव आहे. नराचा नारायण म्हणून ओळखले जाणारे श्रीदेव jaitir हे तुळस गावचे ग्रामदैवत असून त्यांचा हा उत्सव भाविकांसाठी श्रद्धेचा आणि उत्सवाचा केंद्रबिंदू आहे. या जत्रेमध्ये आपण पाहू शकतो, पावसाळ्याच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर हा उत्सव होत असल्याने शेतीची अवजारेही बाजारपेठेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. नराचा नारायण म्हणजे काय, हे नाव कसे पडले, माहेरवाशिनींचा देव म्हणून या देवाला का ओळखतात, ही गोष्ट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मंदिरासमोर आपण आत्ता पाहू शकतोय jaitir dev, म्हणजे हे जे अवसार दिसत आहेत ना, तर त्यांच्या अंगी देव आलेला आहे आणि ते इथे मांडावरती खेळत आहेत, म्हणजे देव मांडावरती खेळत आहे असे म्हणतात ह्याला. तर याच्यानंतर अजून काही प्रोग्राम असणार आहेत, कातर उत्सव वगैरे, तर ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि आता आपण पाहू शकतोय की लोक आता ते देव खेळता खेळता मध्ये थांबत आहे आणि हे लोक येऊन पाया पडतात. तर अशा प्रकारे हा उत्सव आहे. आणि यामागची स्टोरी अशी आहे की जे नराचा नारायण म्हटले जाते म्हणजेच काय, तर माणसाचा देव होऊन पंचायतन देवस्थानाची सूत्रे सांभाळणारे हे दक्षिण कोकणातील एकमेव देवस्थान आहे. वेंगुर्ल्यातील तुळस गावात जैते परब या नावाचे महापुरुष होते. ते दानपट्टा खेळणारे व तलवार बहादूर शूरवीर होते. त्यामुळे त्यांना सावंतवाडी संस्थान सरकारने त्यांची एका गडावर किल्लेदार म्हणून नेमणूक केली होती. त्यांना एकुलती एक मुलगी सुद्धा होती व त्यांनी तिचे लग्न करून दिले होते. सुभेदारीवरून येत असताना आपल्या मुलीला माहेरी आणावी या इराद्याने ते तिच्या सासरी गेले होते. परंतु बरोबर कुळंबी नसल्याने मुलीच्या सासरच्या मंडळींनी तिला बापाबरोबर एकटी पाठवण्यास नकार दिला.
ते पुन्हा तुळस मुक्कामी येऊन सोबत नागल महार व कुळंबीन घेऊन मुलीच्या सासरी निघाले. वाटेत त्यांची भिल्ल लोकांशी गाठ पडली. सोबत असलेल्या कुळंबीन व तिच्या अंगावरचे दागिने लुटण्यासाठी भिल्लांनी त्यांना वेढले व तेथे दोन्ही पक्षांची चकमक उडाली. या चकमकीत जैतोबांच्या मस्तकात बाण लागून ते घायाळ झाले. नंतर वैशाख वद्य 14 रोजी त्यांचे देहवसन झाले. त्याच दिवशी त्यांनी सुदीर्घ अंगी संचार केला आणि आपल्या अंत्यसंस्कार वगैरे बाबत सूचना दिल्या. लागलीच आता जेथे देवघर उभे आहे ते राऊळांचे घर होते. त्या घरात नागल महाराने आपल्या धन्याचे शिर ठेवले. नारूरगावच्या लोकांनी जैतोबाचे शव आणून ज्या ठिकाणी समाधी बांधली त्या ठिकाणी भव्य दिव्य असे मंदिर उभे आहे आणि मंदिरासमोर आपल्या संरक्षणासाठी माझी समाधी बांधावी अशी इच्छा प्रकट केल्यामुळे नागल महाराचे पाषाण जैतिर मंदिरासमोर स्थानापन्न आहे. आहे ना इंटरेस्टिंग अशी स्टोरी. तर आता आपण आतमध्ये जाऊन श्रीदेव जैतिर याचे दर्शन घेणार आहोत. तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाणार आहोत आणि इथे बघू शकतो आपण की म्हणजे किती खचाखच लोकं भरलेली आहेत, इतकी गर्दी आहे. पावसाचं वातावरण आहे, पावसाचे दिवस आहेत, तरी देखील लोकांचा उत्साह कमी नाही ह्या उत्सवासाठी. आणि इथे भाविक येतच आहेत, गर्दी वाढत आहे. आणि आतमध्ये आपण बघू शकतो की किती सुंदररित्या असं हे मंदिर सजवलेलं आहे. आणि आता आपण बघूया आपल्याला आतमध्ये लाईनला उभं राहावं लागतंय की कसं, की आतमध्ये आपल्याला एंट्री मिळते आणि देवाला कसं सजवलेलं आहे, जैतिर देवाला कसं सजवलेलं आहे त्याचं आपण दर्शन घेऊया. तर आपल्याला हे आता काका भेटलेले आहेत आणि सेवेकरी आहेत, तर त्यांना मी विचारलं की आता याच्यानंतर कोणता प्रोग्राम होणार आहे आणि त्यांनी मला स्वतःच विचारलं की तुम्हाला आतमध्ये जायचं आहे का आणि आतमध्ये तुम्ही शूट करणार आहात का, तर मी बोलले हो. आणि ते मला आता म्हणजे आपल्याला लाईनला उभं राहावं लागलं नाही, तर ते आता आपल्याला आतमध्ये घेऊन जाऊन दर्शन करवणार आहेत. तर चला बघूया.
वाह, या काकांमुळे काय सुंदर असं दर्शन झालेलं आहे आणि ते सुद्धा अगदी आत गाभाऱ्यामध्ये जाऊन. तर चला, काका आपल्याला थोडीशी माहिती सांगणार आहेत, आपण ती बघूया आता.
काका, नाव कसं म्हणाला तुमचं?
सुभाष साबाजी परब.
ओके. उत्सवाबद्दल काही माहिती द्याल मला?
हो, थोडंसं घेतो.
हो, सांगा. पहिल्यांदा काय कार्यक्रम झाला आज सकाळी?
सकाळी पहिला चैत्र अमावस्या.
हा, सोमवती अमावस्या आहे ना आज?
अमावस्या, हो.
हा.
हे सकाळी हे लोक भाविक येतात, त्यांना दर्शन मिळतं.
ओके.
हा, 2च्या नंतर देव मानावर येतो, संचार येऊन मानावर येतो.
हा, तर आता जो आता बाहेर कार्यक्रम सुरू आहे ना, तर त्याला काय म्हणतात, त्याच्याबद्दल माहिती द्या.
हा, देव मानावर येतो आणि खेळतो.
ते देव मांडावर खेळतोय. म्हणजे आता देवघरामधून देव नटून आलाय
हा.
हा,
ओके.
आणि आता हे आमचे जे मानकरी आहेत, म्हणजे आता 6 मान आहेत,
हा.
ते
हा.
त्या 6 मानाप्रमाणे देव मानावर खेळणार.
मानाप्रमाणे खेळतो.
अच्छा.
खेळल्यानंतर मग कातर होणार
आता परत अवसरा घेणार देव, संचार येणार आणि परत कातर होणार.
अच्छा. हा.
हा, कातर होणार.
अच्छा, तो कार्यक्रम आता आपण बघणार आहे याच्यानंतर.
आता नंतर होणार, नंतर होणार.
हा, चालेल.
आणि मग सर देव परत चाळे चरत आपल्या
चाळे घरी
घरी जा.
याला घरी जाणार.
घरी
हा कार्यक्रम 11 दिवस चालणार.
11 दिवस चालणार.
किती?
11 दिवस.
11 दिवस चालणार.
4 तारीख पर्यंत आहे तो ना?
हो हो.
आता परत 5व्या दिवशी परत देव
ओके.
पाचव्या दिवशी देव बोलणार.
बोलणार.
हा, म्हणजे हा रोज कार्यक्रम होणार जे आज आहे तो.
पाचव्या हो हो हो, 5 दिवसापासून रोज कार्यक्रम होणार.
5 दिवसानंतर.
अच्छा अच्छा, चालेल. धन्यवाद धन्यवाद. हा, चालेल.
दाखवतो.
एवढं एवढं
घ्या घ्या घ्या, थोडी माहिती देतो.
ठेवायचं कुठे?
तर इथे आपल्याला अशा प्रकारे नारळ आणि केळी असा प्रसाद दिलेला आहे. तर प्रत्येक मंदिरामध्ये जेव्हा जेव्हा आपण शूटसाठी जातो तर त्यावेळेला तिथले जे पुजारी आहेत तर त्या मंदिरातर्फे आपण शूट करत आहोत, त्यांच्याबद्दल जी माहिती आपण लोकांपर्यंत पोहोचवत आहोत, तर त्यासाठी म्हणून प्रत्येक मंदिरामध्ये हे असा प्रसाद मिळत असतो आणि खूप छान वाटतं. आणि हे त्यांचं एक प्रेम आहे आपल्याप्रती आणि म्हणून ते असे प्रसाद देतात आणि खूप छान वाटतं, खूप लकी फील होतं त्यामुळे ॲक्च्युली.
तर अशा प्रकारे आपण पाहिले की देव jaitir देव मांडावरती कसा खेळतो आणि त्याचबरोबर हे आता आपण पाहत आहोत ते तरंग आहेत आणि हे तरंग देखील देवासोबत खेळतात. आणि इथे जी ही व्यक्ती दिसत आहे तर ही व्यक्ती तलवारीवरती मान ठेवून झोपणार आहे. तर ते थोडंसं मला शूट करता नाही आलं कारण की गर्दी खूप होती आणि मला कोणी पुढेच जाऊ देत नव्हतं, तरीसुद्धा थोडंफार आलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये या प्रथेला कातर प्रथा असे म्हणतात. तर ते तलवारीवरती मान ठेवणार आणि हा एक छोटासा असं म्हणजे प्रथा आहे त्या या उत्सवामधली. त्याचबरोबर उत्सवाच्या शेवटच्या दिवशी कवळास हा विधी पार पडतो, ज्यात देवाचा कौल घेण्यात येतो आणि उत्सवाची सांगता होते. तर 11 दिवसाचा हा कार्यक्रम चालतो आणि शेवटच्या दिवशी कवळास नावाचा हा जो विधी आहे तो पार पडतो. सो I hope तुम्हाला ही माहिती मी दिलेली आवडली असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील अशाच नवनवीन आणि विविध गोष्टी पाहायला मिळतील.